नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या आजचा नवीन व्हिडिओ म्हणजे असा आहे मित्रांनो की पावसाळ्यामध्ये ज्या शेळ्या वेतात किंवा तुमच्याकडे जणतात, आमच्याकडे जणतात म्हणतात, तुमच्याकडे वेतात असं काहीतरी म्हणत असत. जाणल्याच्या नंतर शेळीकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण काय झालं, माझी एक चूक सांगतो मी तुम्हाला की मी घेतलेलं आहे पोलन. त्या पोलनच्या नादामध्ये मी 2 दिवस झाले शेळ्यांकडे आपलं चारा टाकायचं, गवत टाकायचं आणि त्यांच्याकडे काही एवढं लक्ष दिलं नाही. आपले जवळपास एक महिनाच होत आला समजा, 15-3 वार झाले आपली एक शेळी जाणलेली. तर तिचं आज सकाळी मी बघितलं तर तिला जे मायांग आहे समजा तिथं आसाडी पडल्याने दिसली मला. आसाडी पडल्याने दिसली तर ते कसं असतं मित्रांनो, शेळ्या आता आपल्या सहसा बाहेर फिरत नाही. एखाद्या वेळेस चुकीनं ते घाणीवरची माशी आली असेल, बसली असेल, त्याच्यापासून निर्माण होतं आसाडी. आणि आसाडीला जास्त दुर्लक्ष करायला नाही जमत. ताबडतोब माझ्या लक्षात आलं, म्हणलं आता याचा इलाज आपल्याला करणं आहे. मग गेलो मेडिकलहून, डॉक्टरला बोलायच्या ऐवजी आपल्याला पहिलाच इलाज माहीत होता आसाडीला काय काय लागतं. तर हा स्प्रे आणला आपण. हा स्प्रे म्हणजे याच्यावर ह्या स्प्रेच्या वासानं माशी बसत नाही जखमेवर आणि जे बाहेर अंगातली बाहेरची जी जखम आहे ती कोरडी करतं हा स्प्रे. क्युअर घाव आहे ह्या स्प्रेचं नाव. तुम्ही याच्याऐवजी दुसरा पण कोणता पण वापरू शकता अशा ह्याच्यातला. आणि हा एक आणला. त्याच्यानंतर आतून आमचे मित्र आहेत मेडिकलवाले, तर डॉक्टरच्या ऐवजी मी काय केलं, त्यांना विचारलं, म्हणलं भैया असं असं आहे तर आपल्याला एक इंजेक्शन द्या म्हटलं. तर त्यांनी आपल्याला निओमेक, हे बघा, निओमेक या कंपनीचं इंजेक्शन दिलं आणि आपण ते दिलं. तुम्ही विनाकारण तुमच्या मनानं अशी औषधं देऊ नका, इंजेक्शन देऊ नका. कारण की हे माझा मित्र जास्त सुशिक्षित असल्यामुळं किंवा डॉक्टरचं सगळं माहिती असल्यामुळं मी त्याच्याकडून माहिती करून हे इंजेक्शन आणलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेतल्याशिवाय हे आणू नका. तुम्हाला म्हणजे माझी सांगायची विनंती आहे की कारण की मी आणलं म्हणून तुम्ही आणू नका, डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच करावं लागणार आपल्याला. तर ही आणलं आपण मित्रांनो, तर हे आपण सकाळ दुपारी इंजेक्शन दिलं, हे हा स्प्रे पण मारला. हा स्प्रेचा मला पहिलाच अनुभव होता, कारण की याच्या अगोदर आसाडी पडले होते त्यावेळेस मी हे इंजेक्शन तर नव्हतं आणलं, पण ह्या स्प्रेनंच पण एवढं नव्हतं समजा, आसाडी कमी होती, बाहेरच होत नुसतं. आणि त्या दुसऱ्या अंगाला होतं, हे माझ्या अंगाला आहे पाठीमागं, त्याच्यामुळं मग आपण त्याला इंजेक्शनच द्यावं लागलं, कारण 2 दिवस लेट झाले आपल्याकडून बघण्यात. तर काय मित्रांनो, आता आमची शेळी बंदिस्त असल्यामुळं आम्हाला एवढं समजा हे अडचणींना प्रॉब्लेम आला. पण ज्यांच्या शेळ्या बाहेर फिरतात, चरायला जातात, त्यांच्या शेळ्याला जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की डिलिव्हरी झाल्याच्या नंतर, शेळी जाणल्यानंतर तिला पहिलं कोमट पाण्यानं तिचं अंग धुणं, मागचं अंग धुणं गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून जे घाण पडलेली असते बाहेर ती सगळी धुवून काढावं लागते आपल्याला, कारण की त्या घाणीमुळंच ह्या माश्या येऊन बसतात आणि त्याच्यापासून ते अंडी तयार होऊन त्याचे आसाडी बनते. त्याच्यामुळं कोमट पाणी घ्यायचं आणि शेळी जाणल्यानंतर तेवढे धुवून काढायचे. धुतल्यानंतर तुम्हाला एवढी अडचण येणार नाही. माझ्याकडून काय झालं या वर्ष, यावेळेस ते पोलनमुळं थोडे माझं दुर्लक्ष झालं नाही. माझ्या याच्या अगोदर अशी आसाडी जाणल्यानंतर नाही, बाकी असे पडले समजा एका शेल झालं होतं याच्या अगोदर होतं ते चुकीनं आपल्या नाही लक्षात राहत, आपल्या नंतर लक्षात येते उद्भवल्यानंतर. त्याच्यामुळं अगोदरच नियोजन करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही आसाडी नाही पडावं म्हणून जरी आणलं तरी पण शेळ्यासाठी जी चालली शेळी तिला पाठीमागं हाणलं जर स्प्रे तुम्ही धुवून काढा आणि त्याच्यानंतर हा वापरला तरी पण आसाडी पडू शकत नाही, कुठलीच अडचण येऊ शकत नाही मित्रांनो. मला हा उपाय याच्या अगोदर माहीत असल्यामुळे मी डायरेक्ट मेडिकलवर जाऊन ही वस्तू घेऊन आलो. पण तुम्ही स्वतः तुम्हाला माहिती नसली तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेतल्याशिवाय असा उपयोग करू नका, कारण कसं असतं हे जबाबदारीचं काम असतं. मी सांगतो म्हणून तुम्ही करू नका, डॉक्टरच्या सल्ल्यानंच करा. एक मी उपाय केलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगायला लागलो, आणि तुम्ही स्वतः मनानं करू नका, माझं हे म्हणणं आहे. बाकी शेळ्यांचं पावसाळ्यामध्ये थोड्या अडचणी असतातच, तिथं सर्वांना माहिती आहे. आता मी जवळपास आता 1 महिना झाला आमचं पोलन चालू आहे, अजून एक 15 दिवस राहील पोलन. त्याच्यानंतर आता थोडं पावसाळ्यात शेळ्या एवढ्या सुधरत नाही जशा म्हणल्या तशा, तरी पण त्यांना खुराक आहे, गवत आहे सगळं पण होतं, तरी पण अडचणी येतात.
पावसाळ्यामध्ये एवढंच फक्त सांभाळणं गरजेचं असतं, चारा आणि अशा अडचणींना. शेळी पावसाळ्यामध्ये जणली की तिच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये एवढी अडचण येत नाही. पावसाळ्यामध्ये ओल्यानं त्यांना अगोदरच माश्या जास्त झालेल्या असतात, त्याच्यामुळं चला मला सहज एक व्हिडिओ टाकून द्यावा. तर मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या शेळ्यांची काळजी घ्या. झाले आता थोडे दिवस राहिले पावसाची, तरी पण शेळी जनलेली बाहेरून आल्यानंतर तिच्याकडे लक्ष द्या, इकून तिकून थोडं पाठीमागं पण जाऊन काढल्यानंतर फरक पडतो. बघा बकरं कसे उड्या हाणतात. यांनी तर झोपाडा मोडून टाकला मित्रांनो. बारीक बकरं होतं आता, ही आता जाणलेली शेळी, ती बकरं हे बकरं उडी मारतो. ती जवळपास 3 वार म्हणजे जवळपास महिना होत आला त्यांना. असे बकरं आहेत आता आपल्याकडं 6 बकरं, 6-7 बकरं आहेत आता सध्याच्याला. 2 शेळ्या आपल्या जाण्याच्या बाकी आहेत, त्या दिवाळीपर्यंत जणतील, त्यांना वेळ आहे. चला, एक आठवण आली म्हणून हा व्हिडिओ टाकला मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच व्हिडिओ मी तुम्हाला शेळ्यांविषयी काही शेतीविषयी आपले टाकत जाईन. या चॅनलवर तुम्ही जास्तीत जास्त बघा. जय जवान जय किसान.